वसमत तालुक्यातल्या बाभुळगाव सर्कलमधील विविध गावांना बालाजी ढोरे उर्फ बाळूमामा ढोरे यांनी गाठीभेटी दौरा सुरू केला. प्रत्येक गावागावात जात जनतेचे आशीर्वाद घेत दीपावलीच्या निमित्त साधत फराळाचं वाटप करीत आहेत. बाळूमामा ढोरे यांचा तसा पहिलाच या सर्कलमध्येच नाही तर मतदारसंघातही दांडगा संपर्क आहे. आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आजपर्यंत अनेक गोरगरिबांना मदत केली आहे. सर्कलमधल्या सारोळा, बगडद, लहान लोण बुद्रुक, पिंपळा चौरे, मुडी आदी गावांचा दौरा ढोरे यांनी केला. प्रत्येक गावागावात जात जनतेचे आशीर्वाद घेत दिवाळीची भेट देत बाळूमामा ढोरे यांनी सुरू केलेला संवाद तथा भेटीगाठीचा दौरा याची चर्चा जोरात सुरू आहे. बाळूमामा ढोरे यांनी राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी यांना देखील सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आजपर्यंत अनेकांना मदत केली आहे. आरोग्यविषयक अनेक शिबिरांच्या माध्यमातून शेकडो नव्हे तर हजारो रुग्णांना मोफतरित्या सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून झालेल्या मदतीत देखील बाळूमामा ढोरे यांचा मोठा खारीचा वाटा असल्याचं बोललं जात आहे. मामांच्या गाठीभेटी दौऱ्यात दिवाळीच्या फराळाचं वाटप करत हा गोडवा भावी जिल्हा सदस्यांच्या आहेत की काय याबद्दल देखील अनेकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.